हॅलो गाईज, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण आलो आहे आता बागा बीचला सकाळीच. पण काल रात्री स्टे केला कलंगूटला आणि सकाळी आंघोळीला आम्ही म्हणून इकडे बागा बीच फेमस आहे आणि कलंगुटीला क्राऊड होता, तर आम्ही इकडेच यायचं ठरवलं सकाळी. आणि पेट्रोल फिल करायला पण आम्ही तिकडे गेलेलो, ते त्या रोडने हा जवळ होतं, तर आम्ही इकडेच आलो. आता आंघोळ वगैरे करून आम्ही इथे बाथरूम तिथं आहे इकडे, तिथे आंघोळ वगैरे केले. आता परत आम्ही तिथे फोटोशूटला बागा बीचला चाललो आहे. आता आपण शेवटपर्यंत असे ब्लॉगमध्ये राहा, पण आता तिकडेच चाललो आहे. त्या आव्या बाईचा सकाळ सकाळ मोबाईल जोरात पडला, त्यामुळे आव्या आमचा टेन्शनमध्ये आहे. बघा चेहऱ्यावरची झळक त्याची सांगते, बाकी काही टेन्शन नाही त्याला. मोबाईल जोरात पडलाय तो पण आवाज एवढा जोरात आलाय ना, आणि तो पण वॉशरूममध्ये बाहेरच्या दरवाजा जोरात ढकलला म्हणून.
तो पण वॉशरूम मध्ये.
असा आपला आव्या बाई रेडी झालाय, आपण आता चाललोय बीचवर.
हा
जायच्या अगोदर आम्ही आता काहीतरी खाऊन घेतोय. इकडे खायला वगैरे आहे सगळं, वडापाव वगैरे आहेत, नाश्ता वगैरे लाईट लाईट करू, नंतर मग दुपारी जेवायला वगैरे बसतो आपण. तिथं पार्किंग आहे अशी आणि हा बीचचा रोड आहे. आम्ही आता वडापाव मागवलाय, इथं फोनवर झालाय बिझी. वडापाव खाऊया आणि चहा पिऊया आणि बीचवर जाऊया फोटोशूटला आपण. आपले आले चहा, भावाला वडापाव काय पटला नाही म्हणून आता त्याने मागवले मॅगी, मसाला मॅगी. मसाला मॅगीवर पण ताव मारू. मॅगी घे, टाकले.
टाकली व्हिडिओला बहिणीने बघितली.
हा बघितलं, घे ना तू मॅगी खाऊन घे आधी.
काय बोलली? काय बोलली बाई?
अरे मॅगी खाऊन घे, आपल्याला बीचला जायचं ब्रो. चल संध्याकाळी बघायचं, फुरसतमध्ये रूमवर बघ ना.
गरम आहे ते, करता करता वेगळी मजा आहे ब्रो.
अरे फुरसतमध्ये रूमवर बघ ना, फुरसतमध्ये बेडवर बघ आरामात.
मॅगी तर आली आहे, चव करून बघूया कशी आहे.
व्हिडिओ मी काय बोलतो का, फुरसतमध्ये बेडवर बघ ना व्हिडिओ आजची.
वाफ येते रे.
नको गरम आहे ना,
वन आर के मध्ये आज आपल्याला व्हिडिओ बघायची आहे.
टेस्ट कर ना आणि सांग ना लगेच.
इतनी चर्बी है तो फाइव स्टार होटल में चाय क्यों नहीं पी लेता?
फिरवले का जिभेवर? चांगले.
एक नंबर आहे.
वडापाव खाऊन झाल्यावर आवीची इच्छा झाली नारळ पाणी प्यायची. आम्ही नारळ पिणे पियाला आलोय, प्यायली नाही पाणी.
ये घे परत घे.
वडापाव खाऊन झाल्यावर आव्याला आमच्या नारळ पाणी प्यायची इच्छा झाली, तर आता आम्ही नारळ पाणी प्यायला आलोय. आणि आत्ताच वडापाव, हा
गोव्याला गोव्याला आलो आणि नारळ पाणी नाही.
गोवा खास नारळ पाण्यासाठी फेमस आहे वाटतं. घ्या मग.
छान छान.
वडापावची प्राइस कशी होती?
वडा वडापाव खूप स्वस्त होता. चाळीस चाळीस रुपयाला एक वडापाव ना दादा?
भैया और एक पानी वाला,
नाही, चाळीस
थोड़ा बड़ा वाला.
तीस
तीस रुपयाला एक वडापाव.
पानी नहीं था ज्यादा उसमें.
पी ले भाई, पी ले पी ले.
टेस्ट टेस्ट म्हणजे ना इकडे
हाँ, पानी ज्यादा नहीं था, थोड़ा ज्यादा पानी होता ना.
ते आपण नंतर ब्लॉग मध्ये
ऍक्च्युली वडापाव टेस्टसाठीच प्रस- प्रसिद्ध आहे गोव्याला.
कुठे इथून चाल ना. आपण चाललोय बागा बीचवर. वाळू बघा कसले. इथून अशी चालायला हे टाकलं. काय करतोयस, काय करतोयस मित्रा? बागा बीचची मजा घेतोस भाई. थोडे बीचचे नजारे बघा कसले भारी आहेत. हा आहे बागा बीच. अरे इथं पाणी एकदम वेगळं आहे आणि इथून तो बीच चालू होतो तिथपर्यंत क्राऊड बघा कसला आहे आता. कारण आता आहे हॉलिडे आहेत एकदम, चार दिवसाची सुट्टी आली तर सगळे इकडे. ते कचरा बघा कसे बीचवर करतात. तिकडे एकदम निळं पाणी आहे एकदम मस्त.
अभि भाई तिकडे एन्जॉय करतोय फुल. अभि भाई सिनेमॅटिक यूज मजा घेतोय मस्त. काय करतोय काय करतोयस मित्रा? बागा बीचची मजा घेतोयस. आम्ही तर आम्ही ते दोघंच ना, जास्त मेंबर नाही तर तो त्याचा एक आम्हाला फायदा पण झालाय.
नाव
का सांगा, का सांग?
काय विचार चालला इकडे, मी एक किल्ला बांधू.
नाही,
वाळू पण आहे, पाणी पण आहे, सगळंच आहे.
कारण ना एक मला म्हणजे ॲडव्हान्टेज काय झाला माहिती आहे का, जी जास्ती पब्लिक नाही, आम्ही दोघंच आहेत ते, कारण तयारी पण आमची एवढी फटाफट होते आणि दोघंच आंघोळ करून पटापट आम्ही रेडी होऊन सरळ लोकेशनला निघतोय. आणि का कोणाची हे नाही, मला घरी जायचंय, मला कुठं जायचं.
कॉस्टिंग कॉस्टिंग वाढली,
कॉस्टिंग वाढली तर काय फरक नाही पडत, कमू परत कमू परत.
फरक नाही पडत. ॲब्सोल्युटली.
इथे बघ पाणी एकदम मस्त निळा निळा पार आहे. भाई यार मला फोटो काढायचा यार, हव्या फोटो काढ ना हव्या. गोव्याला बागा बीचला हे महादेव तळेश्वर प्रसन्न मंदिर आहे. इकडे आता सध्या तर बंद आहे, पण तुम्ही याल तेव्हा जर चालू असेल तर नक्की दर्शन घ्या. जय श्रीराम हव्या, जय श्रीराम.
जय श्रीराम ब्रो.
तर आताच आमचा फोटोशूट वगैरे रेडी झाला आहे. आमचे फोटोग्राफर मी सोबत घेऊन फिरतोय सध्या आणि त्यांचे चार्जेस मी वेगळ्या पद्धतीने <laughs> देणार आहे.
एका फोटोचे एका फोटोचे शंभर रुपये.
एका फोटोचे त्यांनी मला शंभर रुपये सांगितलेले आहेत, पण त्यांना मी कव्वासारखा प्रॉमिस करतोय की मी तुम्हाला तुमचे पैसे देईन, नक्की देईन, नक्की देईन, नक्की देईन.
पैसे द्यायला अर्ध्या रस्त्यामध्ये येईल आणि परत गायब होईल.
परत परत गायब होईल, म्हणजे यांचेच त्याच्यात इन्व्हेस्टमेंट चांगली होईल. तर आता आता आम्ही सोडा पिऊया.
पितो सोडा, पितो सोडा पितो. दाखव जरा सोडा.
भाई, आता सोडा प्यायला आलोय आम्ही. सोडा ले लो.
बनाना भाई, पुदिना वाला कौन सा है?
आधी विचार किती ना कितने कितने को विचार जरा.
जल्दी ना.
भाई नींबू सरबत दे.
किती? शंभर रुपये ले.
<laughs> पाँच सौ रुपया.
ओए नींबू सरबत दे.
ये कैसा है?
पुदीना वाला कौन सा बनाता है?
सब मसाला विसाला सब डाल दो भाई.
सब डाल दे.
हम लोग गोवा को आ गए लूटने, या गोवा मुझे लूट रहा है.
ओवा खाने नहीं बनाओ और डाल ना उसमें.
<laughs> नवीन गिरायक आला,
गाईस, गाईसला मला सांगायचं काय गाईस, मी बनवत होतो आणि मला
अरे हमें एक ही चाहिए.
बनवायलाच नाही दिला.
बनवायलाच दिलं नाही. पहले का सोडा कौन सा डाला था रे? ठंडा नहीं था वो,
यही है ना,
ठंडा नहीं था वो.
सोडा ना, ठंडा है ना, पी के देखो, वो वाइट डाल देता है.
भाई पी के देखो अविनाश भाई, पी के देखो तुम सिर्फ, और चलो यार जल्दी निकलते हैं.
वो दूसरा वाला ठंडा था क्या?
अव्या
सोडा बना भाईजान.
टेस्ट कशी आहे राजा?
भाई एक कप ही आता है, पी पी के डालो क्या थोड़ी
अरे थोडा हे डायलॉग.
कितना है यार।
आता आम्ही पिलाय, काय पिला ते तू?
पुदिना सोडा.
पुदिना सोडा मिक्स हजम गोली हाजमोला पन्नास रुपये ग्लास. काहीच परवडला नाही आणि एकदम फाचड वाटलं, पोटाला थोडा आराम भेटेल.
एकदम फाचट. सोडा कमी, पुदिना जास्त.
सोडे का तो पद्धती नहीं था, वो पाणी सोडा था. और आता आपण काय करूया, राहूया कुठे जाऊया?
आता कुठे जायचं?
मी काय बोलतो, आता त्या ह्याला जाऊया का झाडांच्या ह्याला, पॅरा पॅरा म्हणून काहीतरी आहे तो, तिकडे जाऊया.
कुठं मतलब? कुठे आहे? कुठे आहे?
मगाशी काल तुला दाखवलं बघ झाडांचा तो नारळाचा, नारळाच्या झाडांचा रोडवाला.
इथे इथे काढायचं तुला.
हा येस, पॅरा अड्डा, पॅरा अड्डा काहीतरी आहे, तिकडे जाऊया. यार ऊन असं आहे ना या सीझनला तर जरा पण येऊ नका यार. आपली गाडी तर तापली बघा, आपला टॉवेल असाच ठेवला मी. हां, वन आर के आमचा रूम.
वन आर के रूम.
गाडीची ना भट्टी झाली इथं, अवस्था बघा. गो पार्टी आमचे सामान असंच आहे, ए सी पण काय काम करत नाही नीट, फुल उदास झाली आता. आता आपण चाललोय त्या पॅरा, काय पॅरा रोड ना, काय तुला बोलवलं मी, तिथे तिथे चाललोय.
मला नाही माहिती.
मीच सांगितलं, मला नाव विसरलो मी तिकडचं.
तिथेच चाललोय आम्ही. आम्ही तिथे चाललोय.
आता तिथे चाललोय.
तिथे तिथे चाललोय आम्ही.
आता कपडे चेंज करायचे यार, कपडे पण चेंज करायचे. कपडे कुठे चेंज करूया?
एसीच्या हे वरती आहे दादू, काल केलं होतं.
अरे सॉरी. हम्म, चला तर आपण आता तिकडे निघूया. रस्त्यात येताना आम्हाला लागलाय फिशचं हॉटेल, तर मग आपण आता जेवून घेऊया. पण आवी बोलला की आता आपण मध्येच कुठेतरी जेवूया, हा रूट परत असेल नसेल त्यापेक्षा आपण आता लगेच जेवून घेऊया. हा समोर हॉटेल आहे.
के
हो हा काय बोलतो?
होती
नाही एक्स यू व्ही फाय. हे जेवण आलेलं आहे आपला, लाईट फूड सांगितलेलं आहे आज. आपला अविनाश. ए सीएनजी है गणपति भाई, सीएनजी रहेगा तो बहुत मजा आएगा.
मे बी
नाही
पेट्रोल एवढी लाईन पुढे टाकूया.
टाकूया का?
पुढे असेल ना, चाल पुढे टाकू.
हम्म.
सगळे इथंच घुसलेत.
आत्ताच आमचं जेवण झालंय. आम्ही जेवणात बांगडा थाली मागवलेली आणि आमचा फिश थालीच्या बाबतीत जरा वेगळा प्लॅन आहे उद्याचा, त्यामुळे आज आम्ही नॉर्मल जेवण जेवलो. तर आव्याला कसं टेस्ट कशी होती जेवणाची?
एवढं काय खास नव्हती.
हम्म, खरी गोष्ट आहे.
कोळंबीचा रस्सा गोड होता.
खूप गोड होता.
तरी माझा रिव्ह्यू त्याला दिला.
दिला?
ते लोक ना, ते लोक बोलतात की फिश करी आम्ही स्पायसी बनवतो आणि कोळंबीचं आम्ही जरा गोडमध्येच असतं आमचं.
सांगितलं तू त्याला? ओके.
तर मी बोललो ओके फाईन.
हम्म, हम्म. मला पण तसंच वाटलं. आणि जेवण थोडं थंड होतं, फक्त बांगडा तेवढा गरम होता, बाकी ओके ओके होता. आता जेवण आपण चाललोय पॅरा कोकोनट, काय पॅरा coconut ट्रीला, तिकडे ट्री रोडला चाललोय.
Tree tree para coconut tree road.
तर आपण आता ट्री रोड, ओके. आता आपण तिकडे चाललोय, बघूया तिकडे काय फोटो वगैरे काढायला भेटतात का काय आहे तिथे.
झालो पाहिजे स्पायसी.
ठीक है ना, चल आता करू ना, जाऊ ना. अपने को जाने का है, अपना तीन दिन निकलने का. और अविनाश तू टेन्शन मत ले, खर्च झाला तरी चालेल पण नाद केला पाहिजे.
ठीक आहे, चलेगा.
ठीक आहे, चला पुढे पुढे जाऊया आपण आता. तर आता आपण पोहोचलोय लोकेशनला. थांबा तुम्हाला लोकेशन दाखवतो. समोरचा लोकेशन आहे तो पॅरा रोडचा.
मधून घे, मधून घे,
मधूनच घेऊ, ठीक आहे.
दिसत पण नाही.
हा लोकेशन आहे. गाईज, आमचा कडक फोटोशूट झालेला आहे. अभिबाईने आमचे फोटो कडक काढलेले आहेत. आता आपण परतीच्या प्रवासाला चालू केलेला आहे. आता निघूया घरी जायला. भाई आता लोकेशन कोणतं घ्यायचं आहे? आता लोकेशन कोणतं घ्यायचं आहे ते सांग. हा
नाही पण नको सांगूस. आता कुठे चाललोय आपण?
चला, तर आपण आता निघालोय इथून ह्या लोकेशनवरनं. लोकेशन असं जे कोकणात आहे प्रत्येक ठिकाणी असे लोकेशन आहे, पण हा जरा फेमस लोकेशन आहे म्हणून आपण इकडे आलो. आणि इथे कोणत्या तरी पिक्चरची शूटिंग झाली हव्या एका लोकेशनला, त्याचं नाव आहे हा हव्या.
इथे
हा या पिक्चरला शूटिंग आहे म्हणून तो जरा वाटतं फेमस आहे असं. अभी अपने को जाना है. आपण आता इथून बाहेरचं लोकेशन बघू कुठे जायचं आहे, मग ठरवूया आपण कुठे जायचं ते. कारण इथलं काय आपल्याला काय जास्त खास काय माहीत नाही. आपल्या माहिती पुरते यार, जाऊ द्या ना यार, क्या यार देखते रहते हो.
कुठे चाललोय दादू?
अब अपन जाएंगे ना, किधर जाएंगे? कसा वाटला? चाललं ते सांगते. आता आम्ही इथून निघालोय पॅरा ट्रीच्या इथून, त्या पॅरा कोकोनट ट्रीच्या इथून निघालोय. आता चाललोय गोवा कलरफुल हाऊस. ते इथून जवळजवळ आहे आता पंधरा किलोमीटर आहे. तर वाजले चार. तर आपण ते एक तासाभरात तिथे जाऊन आपण रिटर्न येऊया, कारण आपल्याला परत नंतर चर्च वगैरे सगळ्या साईडला जायचं आहे. कुठे, राईट की लेफ्ट?
चेकिंग समजलं ना, जास्त करू नको.
राईट ना?
असं का दाखवतो दादू? असं जाऊन असं जायचं वाटतं.
ब्रिजवर चढायचं?
नाही नाही, ब्रिज नाही आहे मे बी.
ब्रिजवर चढायचं हव्या.
हा ब्रिज आहे का? ठीक आहे, चढव.
पुढे जायचं. चल चलो गाईज.
काहीच तर आता आपण नाश्ता घेतलाय इथे गोव्यातच, लागली भूक म्हणून. मस्त आहे एकदम, स्वस्तात मस्त काम बजाव.
इथेच थांब नंतर जा.
पहिला खाऊन घेऊया चला. तर आता आम्ही लोकेशनवर चा चेंज केलाय. आता आम्ही लोकेशन तिकडे कलर हाऊसला जायला काय आम्हाला टाईम भेटला नाही, कारण ते ट्रॅफिक जाम होती आणि तिकडे पेट्रोल पंप पण नव्हते एवढे. तर मग आम्ही नंतर प्लॅन चेंज केला. आम्ही आता नाश्ता केला आणि चाललो आहे आता चर्च बघायला. चला आता चर्च वगैरे बघूया आपण.
चर्चला वाईटच घालून.
आम्ही इथे पण फोटोशूट केलाय. आता आतमध्ये चर्चमध्ये चाललोय चर्च बघायला. चर्च बघा असा बॅक साईडला मस्त मोठाच्या मोठा.
गाईस, आम्ही आलोय चर्चकडे, तुम्ही बघू शकता. छान आहे खूप चर्च.
आता आम्ही चर्चमधनं निघालो आणि आता पुढचं एक चर्च भेटतंय का बघूया. काल काय परवा बघितलं तर एक नंबर चर्च आहे ते, कारण त्याचे तो लाइटिंग वगैरे कशी होती हव्या.
एक नंबर मस्त होते, खूप छान.
हा, मग तोच बघायला आता आम्ही चाललोय. आता बघूया तो भेटतोय की नाही, कारण तो आम्हाला अंदाज पण आम्ही त्या रोडने गेलेलो, पण तो बहुतेक हाच रोड होता हव्या. अभी मिल गया क्या?
हम्म
वही रोड है लगता है वो.
बघू आता कोण.
हा तो बघ समोर आहे आपल्याला हे दिसतोय तो आपण चर्च बरोबर आलेलो आहे.
हम्म हा, आता काल जाताना इथूनच लागला होता
हम्म बरोबर. तर आता आपण तिथेच जाऊया आणि थोडंसं तिकडचा शूट घ्यायचा प्रयत्न करूया.
ना.
आ गया देखो हमारा चर्च नया आ गया.
ऑलरेडी हॅज एक्सपायर्ड. चल ना.
अरे यार इधर चेकिंग है पुलिस की, अपने को किधर थोड़ा गाड़ी रोकना पड़ेगा. चलो देखते हैं.
मुश्किल से मैं समझाता.
समोर आहे तो. इथे गाडी थांबवायला जागा नाही म्हणून आम्ही थांब इथे गाडी थांबवत नाही आता. आता आम्ही सरळ आता बीचच्या दिशेने निघूया. चला, कारण आपली आता वाजलेत किती वाजले रे? साडेसात व्हायला आले.
सव्वा सात झाले, सात एकोणीस.
तर आता पेटपूजा करायचा पण टाइम होईल. मग जरा चांगले युनिक फूड जरा शोधूया आणि नंतर खाऊया.